नमो बुद्धाय, जय भीम. मित्र, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, द्वितीय खंड, धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग तिसरा, उच्चकुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम्मदीक्षा यामधील राजा बिंबिसाराची धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. राजा बिंबिसाराची धम्मदीक्षा. राजगृह ही मगधराज श्रेणीय बिंबिसाराची राजधानी होती. एवढ्या मोठ्या संख्येने जटिलांचे दीक्षांतर झाल्याचे ऐकून शहरातील प्रत्येकजण भगवान बुद्धाविषयी चर्चा करू लागला. अशा प्रकारे राजा बिंबिसाराला भगवान बुद्ध शहरात आल्याचे कळले. राजा बिंबिसाराने मनात विचार केला, अत्यंत सनातनी आणि दुराग्रही अशा जटिलांना दीक्षांतर करावयास लावणे ही साधी गोष्ट नव्हे. निश्चित तो अर्थ आणि सम्यक संबुद्धच असला पाहिजे. तो विद्वान, सद्वर्तनी, जगाचे संपूर्ण ज्ञान झालेला, यांत्रिक लोकांना मार्गदर्शन करणारा सर्वश्रेष्ठ पुरुष आणि देव व मानव यांचा गुरु असला पाहिजे. जे सत्य त्याला स्वतःला समजले आहे अशाच सत्याचा उपदेश तो करीत असला पाहिजे. ज्यांचा आदी, मध्य आणि अंत कल्याणकारक आहे, ज्यांचा आशय आणि शब्द हे दोन्ही अत्यंत सुंदर आहेत, असाच धम्म तो शिकवित असला पाहिजे. संपूर्ण निर्दोष, शुद्ध आणि पवित्र जीवनाचाच तो प्रसार करीत असला पाहिजे. त्यांच्यासारख्या माणसाचे दर्शन घेणे योग्य होय. म्हणून राजा बिंबिसार मगधातील द्वादश दशसहस्र ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यासह या ठिकाणी भगवान बुद्ध होते तेथे गेला. भगवंताच्या समोर जाऊन त्यांना अभिवादन करून तो त्यांच्याजवळ बसला. मगधातील ते दहा ब्राह्मण आणि गृहस्थ यांच्यापैकी देखील काहींनी तथागतास आदराने वंदन केले आणि त्यांच्याजवळ बसले. काहींनी तथागतास कुशल क्षेत्र विचारून त्यांच्याजवळ जाऊन विनम्रतेने बसले. काही जण हात जोडून तथागतापुढे बसले. काहींनी तथागतास आपले नाव आणि गोत्र सांगून ते त्याच्याजवळ बसले. काही जण काही एक न बोलता जवळ बसले. मगधातील त्या द्वादश दशसहस्र ब्राह्मणांनी आणि गृहस्थांनी भगवान बुद्धाच्या बरोबर असलेल्या भिक्खूमध्ये उरुवेला काश्यपला पाहिले. त्यांच्या मनात विचार आला, हे कसे काय? हे थोर श्रमण उरुवेला काश्यपाचे अनुयायित्व पत्करून पवित्र जीवन अनुसरत आहे की उरुवेला काश्यप ह्या थोर श्रमणाचे अनुदायित्व पत्करून पवित्र जीवन जगत आहे? त्या सर्वांच्या मनात उद्भवलेला प्रश्न जाणून तथागत उरुवेला काश्यपला म्हणाले, हे उरुवेलावासी, तुला लोक महापुरुष म्हणतात. तुला कसे काय आढळले की ज्यामुळे तू अग्निपूजा सोडून दिलीस, अग्निहोत्राचा त्याग केलास? हे कसे काय घडले? काश्यपने उत्तर दिले, रूप, शब्द आणि रस यांनी युक्त असे पदार्थ आणि वासनाधीन स्त्रिया या वस्तूचीच यज्ञ यागापासून प्राप्ती होऊ शकते. या वस्तू अशुद्ध आहेत हे मला समजल्यामुळेच मला यज्ञयाग आणि आहुती यात गोडी वाटली नाही.
पण तुमची हरकत नसेल तर हा विचार तुमच्या मनामध्ये कशामुळे आला ते सांगा. नंतर उरुवेला काश्यप आपल्या आसनावरून उठला. आपले उत्तरीय वस्त्र त्याने एका खांद्यावर नीट ठेवले. भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन त्याने साष्टांग प्राणिपात केला आणि भगवंतांना तो म्हणाला, तथागत माझे गुरु आहेत, मी त्यांचा शिष्य आहे. तेव्हा मगधातील त्या ब्राह्मणांना आणि गृहस्थांना समजले की उरुवेल काश्यप हा या महाश्रमणाचे अनुयायित्व पत्करून पवित्र जीवन अनुसरत आहे. नंतर त्या द्वादश दशसहस्र ब्राह्मणाच्या आणि गृहस्थाच्या मनात उद्भवलेला प्रश्न ओळखून भगवान बुद्धांनी त्यांना आपला धम्माचा उपदेश दिला. एकही काळा डाग न पडलेल्या स्वच्छ वस्त्राला ज्याप्रमाणे रंग उत्तम चढतो, त्याप्रमाणे बिंबिसार ज्यांचा अधिपती आहे अशा त्या मगधवासी हजारो ब्राह्मण गृहस्थांनी त्या शुद्ध आणि निष्कलंक धम्माचा रंग धारण केला. एक हजार लोकांनी तर आपण बुद्धाचे उपासक झाल्याची घोषणा केली. ते दृश्य पाहून धम्म समजल्यावर व त्यांचे आकलन झाल्यावर, अनिश्चितता नष्ट झाल्यावर, सर्व शंकाचे निरसन झाल्यावर आणि संपूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यावर मगधराज श्रेणीय बिंबिसार भगवंतांना म्हणाला, भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या ज्या पाच इच्छा होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहेत. भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या मनात विचार आला, मला राज्याभिषेक झाला तर काय बहार होईल. भगवान, ती माझी पहिली इच्छा होती, ती आता पूर्ण झाली आहे. आणि नंतर एखादा अहर्त सम्यक संबुद्ध माझ्या राज्यात आला तर किती चांगली गोष्ट होईल, ही माझी दुसरी इच्छा होती. हे भगवान, ती आता पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंताची सेवा करणे मला शक्य झाले तर किती बरे होईल, ही माझी तिसरी इच्छा होती. आणि हे भगवान, ती आता पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंताने मला आपला धम्म शिकवावा अशी माझी चौथी इच्छा होती. हे भगवान, तीही आता पुरी झाली आहे आणि त्या भगवंताचा धम्म मला कळावा अशी माझी पाचवी इच्छा होती. हे भगवान, तरीही आता ती पूर्ण झाली आहे. भगवान, पूर्वी मी राजपुत्र असताना या अशा माझ्या पाच इच्छा होत्या. आश्चर्य, हे भगवान, आश्चर्य! जे विस्कळीत झाले आहे त्यांची घडी नीट बसवावी किंवा जे गुप्त होते ते प्रगट करावे किंवा वाट चुकलेल्याला मार्ग दाखवावा किंवा ज्यांना डोळे आहेत त्यांना पाहता यावे म्हणून अंधारात दिवा आणावा. त्याचप्रमाणे भगवंतांनी अनेक मार्गाने धम्माची शिकवण दिली. हे केवढे आश्चर्य! भगवान भगवान बुद्धाला, या धम्माला आणि त्यांच्या भिक्खून संघाला मी शरण येत आहे. भगवंतांनी आजपासून मला आपला आजन्म शरणागत उपासक म्हणून माझा स्वीकार करावा.
मित्र हो, वर्षावासातील सव्वीसावा दिवस भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील राजा बिंबिसाराची धम्मदीक्षा याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर अनाथपिंडकाची धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. जय भीम, जय बुद्धाय.